हे आहेत दयादादा आणि सागरदादा, या दोघांनी पुढाकार घेऊन कार्यक्रमाचं आयोजन केलं.
फलटण या ठिकाणी मी रमाई हे न- एकपात्री नाटक अ, आयोजित करण्यात आलं होतं आणि या नाटकाला खूप छान, मी म्हणण्यापेक्षा तुम्ही सगळे सांगा सांगा तुम्हाला नाटक कसं वाटलं?
साठी आपण अप्रतिम रमाई सादर करता आणि वाचनाच्या पलीकडे जाऊन रमाई आपण सादर करता. लुगड्या फाट फाटक्या लुगड्यातली रमाई न दाखवता खऱ्या
आणि खऱ्या अर्थानं मी म्हणेल की तुमच्या सगळ्यांचं कौतुकच केलं पाहिजे, कारण अम, वैचारिक कार्यक्रम खूप कमी होतात, म्हणजे आपण इतर कार्यक्रमाला खूप जास्त प्राधान्य देतो.
माता रमाई जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस फलटण येथील सर्व कमिटी मेंबरचे आभार. खूप भारी सगळ्यांनी नियोजन केलं आणि सगळ्यांचे मनापासून आभार. पाच फेब्रुवारी फलटण जिल्हा सातारा येथे पब्लिक काय म्हणते हे सगळ्यांनी ऐका अशी विनंती करते सगळ्यांना. व्हिडिओ आवडला तर नक्की आमचं काम लोकांपर्यंत पोहोचवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम. आज आपल्या मंगळवार पेठ फलटण या ठिकाणी पंचशील तरुण पंचशील चौक या चौकामध्ये त्यागमूर्ती माता रमाईची एक पात्री नाटिका या ठिकाणी आमच्या प्रियंकाताई उबाळे मॅडम यांनी अगदी अप्रतिम आणि सुंदर पद्धतीने माता रमाईचं जे जीवन चरित्र आहे ते अगदी पुस्तकाच्या रूपानं तर मांडलंच मांडलं, परंतु जे काय आपल्याला आवश्यक आहे त्या पद्धतीनं त्यागमूर्ती माता रमाई आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न आमच्या मॅडमनी केला. खरं तर या मॅडमचं जेवढं मानावं कौतुक तेवढं कमीच आहे. अशा प्रकारे आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक असं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देखील या ठिकाणी देतो की पुढील कार्यक्रमासाठी आपण अप्रतिम रमाई सादर करता आणि वाचनाच्या पलीकडे जाऊन रमाई आपण सादर करता. लुगड्या फाट फाटक्या लुगड्यातली रमाई न दाखवता खऱ्या अर्थानं ज्या रमाईनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जी जीवनभर साथ दिली आणि बाबासाहेबांना घडवलं, ती रमाई खऱ्या अर्थानं आपल्या नाटिकेमधून आम्हाला पाहायला मिळाली. नक्कीच तुमच्या या दिलेल्या सुंदर अशा या विचाराचा आम्ही नक्कीच विचार करू आणि तुम्हाला सतत प्रोत्साहन करू आणि तुमचा उत्साह वाढवू. जय भीम. जय भीम.
आज पाच फेब्रुवारी रोजी माता रमाई जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस फलटण या ठिकाणी अ, मी रमाई हे न- एकपात्री नाटक अ, आयोजित करण्यात आलं होतं आणि या नाटकाला खूप छान, मी म्हणण्यापेक्षा तुम्ही सगळे सांगा सांगा तुम्हाला नाटक कसं वाटलं?
अ, खरं म्हणजे अ, मी हे जे अ, पूर्ण टीम आहे माता रमाई जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस चे सगळे टीम मेंबर आहेत आणि खऱ्या अर्थानं मी म्हणेल की तुमच्या सगळ्यांचं कौतुकच केलं पाहिजे, कारण अम, वैचारिक कार्यक्रम खूप कमी होतात. म्हणजे आपण इतर कार्यक्रमाला खूप जास्त प्राधान्य देतो पण अशा कार्यक्रमांना कमी प्राधान्य देतो. आणि ही जी टीम आहे यांनी एक अ, फलटणमध्ये एक ऐतिहासिकच कार्यक्रम म्हणता येईल असा की पहिल्यांदाच हा कार्यक्रम झालाय आणि महिलांचा उदंड असा प्रतिसाद होता. आणि तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन की खऱ्या अर्थानं या जयंतीला अ, महिलांना रमाईचा इतिहास कळालेला आहे. रमाईंनी अ, अगोदर तर रमाई सगळ्यांना माहित होत्या, रमाईचं दुःख, दारिद्र्य, कष्ट, गरिबी हे सगळ्यांना माहिती, पण त्याच्या पलीकडे जाऊन रमाई काय आहे तर रमाई या रडणाऱ्या नाही तर लढणाऱ्या प्रवृत्तीच्या धाडसी, हिंमतवान, कणखर रमाई काय होत्या हे आज खऱ्या अर्थानं या नाटकातून आम्ही जगासमोर घेऊन येत आहोत. आणि आम्हाला तुम्ही सगळेजण जे कौतुकाची थाप देत आहात तर सगळ्यांचे मनापासून आभार. अ, फलटण येथील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांचे मी मनापासून आभार मानते. मोठ्या संख्येनं आपण उपस्थित झालात आणि मला संधी दिली त्याबद्दल माझी पूर्ण टीम, प्रकाश सर असतील, संतोष अ, संतोष आहे, अनिल आहे, त्यानंतर विशाल दादा आहेत, सगळेजण आम्हाला मोलाचं सहकार्य करतायत, त्यामुळे आम्ही सुद्धा हे कार्य पुढे घेऊन जात आहोत. तर अ, सगळ्यांचे धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
आल्या चारशे किलोमीटर आल्या, इथं प्रवास पण लांबचा होता, दहा बारा तास लागले त्यांना प्रवास करायला. इथं येऊन एक दोन तास आराम करून परत प्रॅक्टिस करून तुम्ही इथं आला, परत तुमचं तुम्ही सादरीकरण केलं, त्यासाठी मा- माझ्या पूर्ण टीमकडून तुमचं मॅडम अभिनंदन.
फलटण शहरातील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी आम्हाला खूप खूप प्रेम, कौतुकाची थाप आणि आशीर्वाद दिला. मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. धाडसी रमाईचा इतिहास घराघरात पोहोचवण्याच्या संकल्पात तुम्ही मोलाचं सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद. आई रमाई यांनी जो इतिहास रचला आहे तो लोकांपर्यंत आपण पोहोचवला पाहिजे, हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि तुम्ही सपोर्ट करताय त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद मी मानते आणि थांबते. हे आहेत दयादादा आणि सागरदादा, या दोघांनी पुढाकार घेऊन कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण जयंती उत्सव समितीची टीम काम करत होती. तर सोशल मीडियावर काही व्हिडिओ बघून तुम्ही मला फॉलो केला आणि गावापर्यंत सातारा फलटणमध्ये पोहोचवलं, तर तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि thank you so much specially तुमच्या दोघांना.
रोजी माता रमाई जयंती निमित्त फलटण शहरामध्ये मी रमाई एकपात्री नाटकाचं आयोजन केलं होतं आणि काल रात्री आमचा खूप छान असा नाटकाचा प्रयोग झाला. फलटण शहरातील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी आम्हाला खूप छान असा प्रतिसाद दिला. त्याचबरोबर माता रमाई जयंती उत्सव समितीचे जे कमिटी मेंबर आहेत अ, त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानते की तुम्ही आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली. तर अ, फलटण शहरातील अ, सर्व रसिक प्रेक्षकांना आम्ही सगळेजण मनापासून आभार मानून आता आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघालेलो आहोत. मुंबईमध्ये उद्या संध्याकाळी ठीक अ, सात वाजता अ, साकीनाका परिसरामध्ये अंधेरीत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तर अ, बाकीचे डिटेल्स तुम्हाला माझ्या फेसबुक पेजवर मिळतीलच. तर अ, अंधेरीत सुद्धा आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून मी रमाई या नाटकामध्ये अ, नाटक आपण सगळ्यांनी पाहावं अशी मी सगळ्यांना विनंती करते. आणि सगळ्यांचे धन्यवाद दादा, आम्हाला साताऱ्यात येऊन खूप छान वाटलं. फलटण सुद्धा खूप भारी आहे तुमचं, खूप शांतता आहे, अजिबात वर्दळ नाही आहे. खूप अ, छान वाटलं आम्हाला सगळ्यांशी भेटून. सगळ्यांचे आभार, धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम.